वीरू, हे बघ, जर तू सेटल झालास ना तरच आपलं लग्न होणार आहे. आणि गेले 8 वर्ष हेच तर करतोयस, किती दिवस अजून हेच करणार आहेस तू?
अरे बाद झालं हे व्हिडिओ बनवणं. अरे किती दिवस बसून खाणार? हा, अरे जरा काम धंद्याच बघा.
भावा, बास कर आता, जॉब बघ.
बाळा, ज्याच्या नशिबात राज्य करणं लिहिलेलं असतं त्याला 14 वर्ष हा वनवास भोगावाच लागतो आणि 15व्या वर्षी तो राजा होतो.
पण अजून किती दिवस?
बहुतेक तुझं 15 वर्ष सुरू झालंय. बहुतेक तुझं 15 वर्ष सुरू झालंय.